सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघू शकतोय आकाशातील चंद्र किती सुरेख आणि छान दिसत आहे, तुम्ही बघू शकताय. आज आपण चंद्राविषयी माहिती घेणार आहोत, तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रात्रीच्या अंधारामध्ये चंद्र किती सुरेख दिसत आहे तुम्ही बघू शकताय. पहा किती सुंदर आणि सुबेक दिसत आहे चंद्र. हा पृथ्वीचा असणारा एकमेव नैसर्गिक उपग्रह उपग्रह आहे, तुम्ही बघू शकताय. आणि पृथ्वीपासून तो साधारणपणे तीन लाख चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. आणि चंद्राला स्वतःचा सूर्यप्रकाश नसतो, प्रकाश नसतो. सूर्यापासून त्याला प्रकाश मिळतो, त्याच्यामुळे तो रात्रीचा चमकतो. आणि पृथ्वीचा एकमेव असणारा हा नैसर्गिक उपग्रह आहे. याची निर्मिती जवळजवळ साडेचार अब्ज वर्षापूर्वी झालेली होती. अतिशय सुंदर असं चंद्राचं नैसर्गिक रूप तुम्ही बघू शकताय. आणि चंद्रावरती अनेक गाणी पण आलेले आहेत. चंदमामा चंदमामा झोपलास का, लिंबोणीच्या मा झाडामागे लपलास का, असं हेच गाणं सुंदर, अतिशय सुंदर असं गाणं चंद्रावरती तयार करण्यात आलेलं होतं. आणि चंद्रावरती अनेक बरेच गाणी बनवण्यात आलेले आहे, कारण चंद्रमामाला चंद चंद्राला मामासुद्धा म्हणतात. आणि लहान मुलांचा आवडता मामा म्हणजे चंद्रमामा. अतिशय सुरेख असं दिसतंय वातावरण, तुम्ही बघू शकताय. तर तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. तर कमेंटद्वारे सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.